सोलापूर महानगरपालिकेने वीस मार्चपर्यंत टाकळी व चिंचपूर बंधाऱ्यात पाणी सोडण्याची मागणी पत्राद्वारे केली होती. त्यानुसार आज पहाटे पाच वाजल्यापासून सोलापूरसाठी उजनीतून एक हजार पाचशे क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. उजनीतून भीमा नदी पात्रात पाणी सोडण्यास आजपासून सुरुवात झाल्याने सोलापूर शहरासह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा व नदीकाठच्या गावांना व शेतीसाठी या सोडण्यात आलेल्या पाण्याचा फायदा होणार आहे. सध्या एक हजार पाचशे क्युसेक्सने पाणी सोडण्यात येत असून दर चार तासांनी वाढ करून पाच हजार क्युसेक्सपर्यंत पाणी सोडण्यात येणार आहे. हे पाणी एकवीस मार्चपर्यंत सोडण्यात येणार असून अंदाजे पाच टी एम सी पाणी या पाळीत सोडण्यात येणार आहे. या सोडण्यात येत असलेल्या पाच टी एम सी पाण्यामुळे अंदाजे दोन महिने पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. तर ujani धरण ते टाकळी व चिंचपूर बंधारा हे दोनशे बत्तीस किलोमीटरचे अंतर असून उजनीतून सोडलेले हे पाणी या दोन बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी अंदाजे आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागेल. त्याचबरोबर या सोडण्यात आलेल्या पाण्याने भीमा नदीवरील सतरा बंधारेही भरून घेण्यात येतील. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.